नमस्कार, मी प्रणाली कुडतरकर. अ, या गेले चार वर्ष आमच्या अ, गावात हा प्रोग्राम चालू आहे. खूप आनंदाने, उत्साहाने त्याला खूप सुंदर असा प्रतिसाद देखील मिळतो आहे आणि अ, दरवर्षी याची अ, संख्या, जी लोकसंख्या आहे जी वाढतच चालली आहे. म्हणजे पहिल्या वर्षी जो अ, दिंड्या यामध्ये सामील होत्या त्यामध्ये दरवर्षी वाढत चालल्यात आणि यावर्षीचं खास आकर्षण म्हणजे आमच्या सगळ्या अ, मा- माहेरवाशिणी यांनी उपस्थिती दाखवली आहे. त्यांच्या वेळात वेळ काढून या गावात त्याला त्यांनी उपस्थिती द- दर्शवली आहे. त्यामुळे आम्हाला खूप छान वाटतं आणि अ, पुढच्या वर्षी पण त्यांनी येऊन आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी हीच अ, आमचा त्यांच्यासाठी आग्रहाचं निमंत्रण असेल. आणि सगळ्यांचे खूप खूप आभार. खूप छान प्रोग्राम सुरू आहे आणि असाच चालत राहू दे.
ताई, काय सांगाल तुम्ही? नाधवडे गावच्या असला तरी तुम्ही मुंबईवरून खास या वारीसाठी आलाय. गेले चार वर्ष हा उत्सव नाधवडे गावामध्ये होतोय, काय तुमच्या भावना आहेत?
मला माझ्या गावामध्ये जन्म घेऊन खूप भाग्य वाटतंय, कारण सासर आणि माहेर हे माझं नाधवडे गावच आहे. या उत्सवामध्ये माझ्या नाधवडे गावामध्ये बारा मंदिरं आहेत, तेरावी मशीद आहे. माझं सुंदर आणि निसर्गरम्य असं नाधवडे गाव आहे आणि ह्या गावामध्ये वर्षानुवर्ष प्रोग्राम होतात असा, त्यापैकी चार वर्ष चालत आलेला असा हा पा- आताचा जो उत्साह, या उत्सवाला माझ मी पहिल्यांदाच इथे आली आहे, पण माझं माहेर इथे असल्यामुळे मी इथे पहिल्यांदा आली आहे. आणि हा उत्साह बघून ही पंढरपूरची तशी अवघी दमदमली पंढरी ही बघून मला खूप अत्यानंद झाला आहे. आणि असंच माझा गावाचा आद- आदर वर्षानुवर्ष पंचक्रोशीमध्ये घुंगू दे, नाद त्याचा दरवळत राहू दे, एवढीच मी विठुरायाच्या चरणी आणि माझ्या नाधवड्यातल्या सगळ्या ग्रामदेवतांना नमस्कार करून मी माझी तुम्हाला श- मी तुमची अशी अ, विनंती करते. आणि माझे दोन शब्द काही चुकले असेल तर मला माफ करा, एवढंच बोलते.
काय सांगाल तुम्ही, एवढ्या लांबून दरवर्षी तुम्ही येणार का या दिंडीला?
मी येणार आहे. यावर्षी माझं पहिलंच वर्ष आहे, पण दरवर्षी प्रयत्न, आम्ही माहेर वस्तीचा ग्रुप आहे आमचा, आम्ही दरवर्षी वर्षानुवर्ष हा असा प्रयत्न चालू ठेवणार आहोत आमचा.
धन्यवाद.
मी माहेरवासी आहे. पंढरपुरात अगदी आल्यासारखं वाटतं, अगदी पंढरपुरात असं वाटतं सगळ्या सगळ्यावर सगळी मस्त मजा करतात, देवाच्या दर्शनासाठी अगदी मजेत चालतात. पाऊस पडला तरी काय, पावसात भिजत भिजत असतात, मजा करतात आणि पंढरपुरातच आल्यासारखं अगदी वाटतं अगदी. हा, धन्यवाद.
तुम्ही कधी पंढरपूरला गेला होता काय?
पंढरपूरला नाही गेलो, पण हेच पंढरपूर, हेच माहेर आमचं पंढरपूर आहे. हा, आणि पंढर पंढरपुरातच ही पंढरपूरच वाटतं आम्हाला, माहेर आहे आमचं इकडचं.
दरवर्षी येता का या वारीमध्ये?
हा, दरवर्षी वारीला येतो.
आणि यापुढे सुद्धा येणार?
येणार, येणार.
नाही आले त्यांना काय सांगाल, काय आवाहन कराल?
त्यांनी यावं आणि पंढरपुरात हे आपलं दर्शन घ्यावं विठोबाचं, एवढंच माझं सांगणं आहे सगळ्यांना.
बोला.
मी जयश्री पांडुरंग नारकर, हा माझं माहेरचं नाव आहे. माझा जन्म इथे झाला नाधवड्यात आणि माझं खरंच या विठोबा रखुमाईशी खूप नातं जवळचं आहे, कारण मी त्या त्या बाजूच्या शाळेत शिकत होती आणि त्यावेळेला आम्हाला एवढा अभिमान वाटायचा की आम्ही खरंच मोठं भाग्यवान आहे की या देवळाच्या मागे आमची शाळा आहे, त्यातून आम्हाला थोडंसं काही घ्यायला भेटतं. आम्ही सगळ्यांना मोठेपणे सांगतो, आमच्या गावागावी जे गेलो त्यांना सांगतो की आमच्या गावी मोठा विठोबा रखुमाईचं मंदिर आहे आणि त्यांच्या पायाच्या तीर्थाने आम्ही आयुष्यभर पाणी चालत येतो आणि ते पाणी आमच्या मुलांना पाणी आम्हाला मिळतं, आम्हाला पंढरपूरला जायची गरज नाही. आमचं पंढरपूर हेच नाधवडे गाव आहे आणि ह्या पंढरपुरात सगळ्यांनी सहभागी माहिती माहेर जसे ह्या वर्षी झाल्यात तसेच दरवर्षी यावी हीच माझी विनंती.
आता नाधवडे गावाला प्रति पंढरपूर म- म्हटलं जात आहे. हा सगळा स- स- वारकरी संप्रदाय पाहून काय सांगाल तुम्ही?
खरंच खूप आनंद वाटतोय. ह्या नाधवडे गावात ज्या दिंड्या बघून मला एवढा प्रतिसाद वाटतोय की या ज्या दिंड्या एवढ्या म्हणजे गेल्या वर्षीपेक्षा वाढत चालल्या आहेत आणि अशीच प्रक्रिया त्या विठोबा रखुमाईला ठेवून हे दरवर्षी वाढत जावी ही माझी विनंती.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी sindhureporterlive चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.